सकाळी गेलेली ना देवा, तुम्ही झोपता.
ते माकड तर हनुमान असतात आहे ना पप्पा?
म्हणूनच. हां, धर असं ग्लास घे.
तू काय करतोय आता पुन्हा?
मी पाणी पितोय, नारळ पाणी.
माझा काढू नकोस. धर घे.
घे नारळ पाणी पी.
हे घे, ओतते मी.
हो वाव,
अजून.
अजून ओतते पप्पा.
सगळं पी हा, सगळं पी घटाने. नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र स्वागत करतो तुमचं माझ्या या कोकणातल्या नवीन व्हिडिओवरती. कोकणातल्या म्हणजे मी नेहमी कोकणात येतो तेव्हाच व्लॉग बनवायला मला वेळ मिळतो. तर तुम्हाला माहितीच आहे, मला सुट्टी जेव्हा मिळते तेव्हा मी गावी येतो आणि गावी येऊन व्हिडिओ काढतो. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी कोकणात आलो ना की कोकणात आलो की जे काय धमाल मस्ती मी करतो किंवा फॅमिलीसोबत फिरतो, काही ॲडव्हेंचर करतो, ज्या सर्व व्हिडिओ आहेत ना मी माझ्या ब्लॉगवर टाकायचा प्रयत्न करतो असतो. सो आत्ता आमचा काय असा प्लॅन नाही आहे. नाताळच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे बुन्नूला शाळेला सुट्ट्या होत्या, माधवीला बँक हॉलिडेज होते आणि मी सुट्टी घेतली. तर त्यामुळे या सुट्टीमध्ये आम्ही आता वेंगुर्लापासून ते देवगडपर्यंत जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही Beaches कव्हर करणार आहे. Beaches कव्हर करणार तर तिकडे ऑफकोर्स तुम्हाला थोडेफार माझे ॲडव्हेंचर व्हिडिओ देखील बघायला मिळतील स्विमिंग करताना वगैरे. तर बघूया आपल्याला आता या सुट्ट्यांमध्ये काही व्लॉग्स बनतायत का ॲडव्हेंचर, आणि काय मला तुमच्यापर्यंत शेअर करता येईल तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पोचलो आपण आचऱ्याला. आपण आचऱ्यामार्गे जाणार आहोत. ॲक्च्युली बाहेरून हायवेने गेलं असतं अजून सोयीस्कर असतं, पण आतून गावातून जायची जी मजा आहे ना या आचरा करत Malvan करत ती वेगळीच आहे. हा थोडं ट्रॅफिक लागेल, पण मी तर हाच रोड हे करतोय, प्रिफर करतो. तर मित्रांनो, मी आता उतरलो आचऱ्याला आणि आचऱ्यामध्ये एकच दुकान आहे जिथे फिशिंगचं सगळं साहित्य मिळतं. सो आता मी आलो आहे एक फिशिंग रॉड घ्यायला. सो बघूया फिशिंग रॉड इकडे मिळतात का. आता फिशिंग रॉड का घ्यायला आलो याची स्टोरी मी सांगतो तुम्हाला नंतर. आधी फिशिंग रॉड बघूया. दादा फिशिंग रॉड आहेत? हो, दाखवा ना. वा, सो इकडे भरपूर सारे फिशिंग रॉड आहेत. तर माझा एक फिशिंग रॉड ची स्टोरी मी तुम्हाला सांगतो. माझा फिशिंग रॉड मी आता मुंबईवरून येत होतो आणि येताना तो एका उबेर केली होती आणि उबेरच्या मागच्या डिकीमध्ये राहून गेला. तो जुना होता, त्यामुळे मी त्या उबेरवाल्याला परत कॉल केला नाही. परत तो आता इथे फिशिंग रॉड आहेत, तर मी फिशिंग रॉड बघतो, बघूया आणि लगेच परत निघायचं आम्हाला पुढे.
इकडे भरपूर सारं काय काय आहे, आपण बघून घेऊया आधी. तर मित्रांनो इथे बऱ्याच आम्ही कंपनीचे इकडे बघितले, जसे पायोनीर आहे आणि हा लुकानाचा आहे. सो माझा एक फ्रेंड आहे रोहन, त्याचाही चॅनल आहे आणि we wild explore असा त्याचा चॅनल आहे आणि त्याचा तो फिशिंगचे व्हिडिओ भरपूर करतो, फिशिंग रॉडने फिशिंग करतो, आपल्याकडे कोकणात आपल्या Malvan लाच राहतो. आणि त्याने मला सांगितलं, कारण त्याला भरपूर एक्सपिरियन्स आहे या गोष्टीमध्ये. मध्ये मालवणी लाईफ जो आपला लकी आहे, लकीनेही त्याच्यासोबत फिशिंग केलेली आहे, त्याच्याबरोबरचे व्हिडिओ आहेत. तर त्याने त्याच्याकडनं मी सजेशन घेतलं की मला रॉड घ्यायचा तर कुठला रॉड घेऊ. सो त्याने मला लुकाना कंपनीचा रॉड सांगितला. सो मी तो रॉड घेतला आहे, बघा या दादाने दिला आहे मला रॉड आणि तो रॉड मला पडला आहे 1500 रुपयाला. सो इकडे तुम्ही जर आला, इकडे आपण आचराला हा जो मेन रोड आहे, इकडे आचरा आहे, तिटा आहे आणि इकडे Malvan ला जायचा रोड आहे. जर तुम्ही इकडे आला आसरला म्हणून तुम्हाला एक हे मिळेल, दुकान मिळेल. तर या दुकानात तुम्हाला फिशिंगचं सगळं साहित्य इकडे तुम्हाला मिळून जाईल. सो आता मी हा रॉड घेतलेला आहे, लगेच हा रॉड घेतो, पैसे पे करतो, मग निघूया आपण पुढे वेंगुर्ल्याला. तर मित्रांनो आम्ही Malvan आतून आता कसाल मार्गे चाललोय भोगवे बीचला, कारण भोगवे बीच आम्ही बरेचसे तिकडचे Beaches फिरलेलो आहे. ऑलमोस्ट निवती बीच झालं, गोल्डन रॉक्स, मी व्हिडिओ पाहिल्या देखील असतील. तर भोगवे बीच आम्ही पाहिलं नव्हतं आणि आता ॲक्च्युली आता वाजलेत 12च्या आसपास झालेत, 12 सव्वा 12 वाजतात, आम्हाला भूक लागली. ॲक्च्युली इकडे बघतो ना तर इकडे भरपूर हॉटेल्स दिसतात, तर कुठे जाऊन जेवायला थांबतो असं झालं होतं. पण आम्ही विचार केला आता 31 मिनिटात आम्हाला इकडे मॅपवर दाखवतोय अर्ध्या तासात आम्ही पोहोचू भोगव्या बीचला, तर तिथेच जेवण करू. तर आम्ही कसाल मार्गे आम्ही निघालो आणि कसाल मार्गला मध्ये एक राईट आहे, तो राईट घेऊन आता आम्ही चाललोय भोगव्याला. सो बघूया भोगवे बीच कसं आहे. मी अजूनपर्यंत भोगवे गेलो नाही आहे. आणि बुन्नू बघा मागे मस्त झोपलाय, त्याला काही नाही. तो बोलला की फक्त मला कुठे पोचाल तिकडे उठवा, कारण त्याला समुद्रात वाळूत खेळायचं आहे आणि मातीत खेळायचं आहे बस. सो बघूया, भोगव्याला जाऊया, पोचूया आता पटकन अर्धा तासात. तर मित्रांनो आता काहीच मिनिटात आपण, काही क्षणातच आपण भोगवे बीचला पोहोचणार आहोत. मी खूप एक्सायटेड आहे, भोगवे बीच बघितलं नव्हतं. मी नवीन फिशिंग रॉड घेतला आहे, मला फिशिंग रॉडने फिशिंग देखील करायची आहे. बुन्नू खूप एक्सायटेड आहे, कारण त्याने डेकेथलॉनमधनं मस्त असं तो स्विमिंग कॉस्ट्युम असतो तो घेतलेला आहे. बघूया आता काहीच वेळात पोहोचणार आहे. पण आम्ही बीचवर जायच्या आधी थोडं जेवणासाठी थांबणार आहे. इकडे भरपूर असे होमस्टे आणि असे जेवणाचे छोटे छोटे खानावळ आणि हॉटेल्स देखील आहेत. तर एका कुठल्या तरी एका आम्ही हॉटेलमध्ये थांबू, चांगलं मस्तपैकी मेजवानी करू, चांगलं जेवण करू Non veg, आणि मग आम्ही बीचवर जाऊ.
In 300 meters, turn left onto Samit Resort Road.
सो काही क्षणातच आता आपण पोहोचूया. सो आता हे बघा भोगवे बीचला पोहोचलो आहे, समोरच बीच आहे माझ्या.
तर मित्रांनो, आता मी पोहोचलो आहे भोगवे बीचजवळ आणि गाडी मी तिथेच पार्क केली आहे. माधवी बुन्नूचं झोपलं आहे, माधवी पण थांबली आहे. तर आम्ही हॉटेल बघू जेवणासाठी आणि मग नंतर पुढे काय ते आमचं प्लॅनिंग करू. तर इकडे भरपूर हॉटेल्स आहेत. वाव, इथे आम्ही थांबू शकतो आणि बुन्नूला इकडे पोहायला जागा देखील. ते बघा तिकडे अजून लहान मुलं आणि काही पर्यटक आहेत, तिकडे मस्त एन्जॉय करतायत, तर तिथे ते करू शकतात. बुन्नू काय या पाण्यात देखील खेळू शकतो. वाव, मस्त एकदम. तर थोडं वेळ आपण येऊया इकडेच, पहिलं जेवणाचं काहीतरी बघूया कारण खूप भूक लागली. जेवण वगैरे करून इथे येऊया, इथे बघूया काय एन्जॉय करता येतात, कारण तिथे मस्त खडकाळ जागा आहे. तर तिथे मे बी मला स्विमिंग करायला पण मिळेल. तर जागा जर स्पॉट जर चांगला असेल तर तिथे मी स्विमिंग देखील करेन. फिशिंग रॉड तर आणलेलं आहे, तर फिशिंग रॉडने आपण फिशिंग पण करूयाच. आधी जेवणाची सोय करूया, जेवण बघूया कुठे भेटते आपल्याला चांगल्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता भोगवेचा जो किनारा आहे, भोगवेच्या किनाऱ्यावर तर जाऊन आलो. आता भूक लागली होती त्यामुळे तिथे जवळपास कुठे हॉटेल नव्हते. तर आता आम्ही पुढेच भोगव्याच्या इकडून जरा पुढे गेल्यानंतर हॉटेल विश्रांती म्हणून आहे. तर मस्त इथे तुम्ही बघू शकताय बघा, इतकं जबरदस्त आहे. नारळाच्या मध्ये त्यांनी इकडे अशी LED लावली आहे, असं मस्तपैकी टेबल आहे. इथे बघा अशी थापी आणि हे लावले, ते आपण ते जे शेतकरी शेतीसाठी जे काही अवजार असतात ते अवजार इथे लावलेली आहे. आणि हे बघा मस्त इथे आता अशी जेवणाची छान अशी सोय इथे होऊ शकते. इकडे पडदा पण आहे बघा व्हाईट कलरचा, मे बी रात्री प्रोजेक्टर असेल इथे. खूप सुंदर असं मस्त बनवलेलं आहे बघा, तिथे जातं देखील ठेवलेलं आहे. तर इथे आता मी जेवणासाठी एक सुरमई थाळी आणि एक सौंदाळा थाळी मागवलेली आहे, कारण जाम भूक लागलेली आहे.
असं बघ.
नॉनव्हेजच खाणार ऑफकोर्स कोकणात येऊन. तर आता मस्तपैकी जेवण करू, तुम्हाला दाखवू इकडचं सुरमई थाळी आणि सौंदाळी थाळी कशी हे सजवतात. तर खूप तुम्हालाही आवडेल कदाचित. तर जेवण होऊ द्या, जेवण झाल्यानंतर आपण जाऊया भोगवेच्या बीचवरती, बघूया बुन्नूला पण स्विमिंग करायची आहे ना बुन्नू? आणि सगळं रेडी आहे का? तुझं कॉस्ट्युम कुठे स्विमिंगचं घेतलंस तू? घेतलं स्विमिंग कॉस्ट्युम? कोणी कुठे ठेवलं? आम्ही नाही घेतलं.
गाडीमध्ये.
कोणी ठेवलंय?
मी नाही ठेवलं बाबा. तर मित्रांनो, सौंदाळा थाळी आणि आपली बांगडा थाळी आलेली आहे विश्रांती हॉटेलवरचं. एकदम बघा मस्तपैकी बांगडा गरमागरम, तोंडाला पाणी सुटलं. ॲक्च्युली मी थाळी असं दाखवणार होतो आणि थाळी दाखवायच्या आधीच <laughs> माधवीला एवढी भूक लागली आहे आणि मुन्नूला भरवते माधवी.
बुनूला भरवते.
आणि बघ या चपातीचा तुकडा कोणी खाल्ला. <laughs> माधवीला खरंच खूप भूक लागली होती आणि माधवीने सुरुवात केली आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत पुढे लगेच भोगव्या बीचला. जेवून घेतो, मला पण भूक लागली आहे, मला पण कंट्रोल होत नाही आहे, पण तुम्हाला दाखवायची होती थाळी म्हणून मी तुमच्यासाठी थांबलो. तर चला जेवून घेतो लगेच. तर मस्तपैकी मेजवानी करून आता आम्ही निघालोय बीचकडे. पण बीचला जाण्यासाठी बराच उशीर आहे, कारण आता वाजले 2. तर 2 वाजता एकदम भन्नाट ऊन आहे. तर त्यासाठी आम्ही थोडा रेस्ट करायचा विचार केला, पण रेस्ट करणार कुठे? तर रेस्ट करायसाठी आता आम्ही चाललोय कोरजाई जे गाव आहे, त्या कोरजाई गावाजवळ आहे एक गणेश मंदिर. त्या गणेश मंदिराजवळ मस्तपैकी सावली आहे, तर तिथे आम्ही थोडं गाडी पार्क करू आणि थोडं गाडीतच रेस्ट करू. आणि समोरच तिथे कोरजाईच्या बाजूलाच लागून एक नदी आहे, म्हणजे नदी किंवा बॅकवॉटर असेल तर जाऊन आपण चेक करूया. आम्हाला त्या दादांनी सांगितलं जे हॉटेलच्या, तर आता तिथे जाऊन आम्ही थोडंसं रेस्ट करू. तर बघूया आधी त्या डेस्टिनेशनला जाऊया काय आहे. जर चांगलं डेस्टिनेशन असेल तर मी काय झोपणार नाही आहे, माधवीला थोडं रेस्ट करायचं आहे, बुंडू पण काय रेस्ट करणार नाही. त्यामुळे आम्ही कदाचित जर चांगले स्पॉट असेल तर तिकडे आम्ही फिशिंग देखील करू, बघूया तिकडे जाऊन. आता आम्ही आलो परत चिपी विमानतळाकडे. पूर्ण मस्तपैकी तुम्ही रोड बघू शकता, एकदम रिकामी रोड आहे. ऊन पण तुम्ही बघताय, भन्नाट ऊन आहे. तर आम्ही चाललो एकदम सावलीच्या ठिकाणी कुठेतरी एकदम मस्त चिल करू आणि मग थोडं ऊन उतरले की आपण बीचला जाऊया. पण आधी तो स्पॉट बघूया, गणपती मंदिर आहे जवळ, त्या गणपती या मंदिराला जाऊया आपण आता.
दाखव. कसला पडला मी ना.
तर आता आलं हे बघा, हे कोरजाईचं तुम्हाला इकडे दाखवतोय लेफ्टला, इकडून, आणि इकडून आपल्याला या कोरजाईकडनं लेफ्ट घ्यायचं आहे. रोड थोडा कच्चा आहे, आता रोडचं काम चालू करणार आहेत. तुम्ही बघताय बघा, आता बघा बाजूला सगळं हे ठेवलेलं आहे, पण ठीक आहे, ओके रोड एवढा काय वाईट नाही रोड आहे. पण आपण आता त्या मंदिराकडे जाऊया थोडा रेस्ट करायला. मंदिराचं ज्या आता त्या दादांनी सांगितलं तिकडे मंदिराकडे कोणी नसतं, त्यामुळे तुम्ही तिकडे एकदम मस्तपैकी रेस्ट करू शकता. आणि बघूया बाजूला तर काही खाडी आहेत, तर खाडी पण बघूया कशी आहे. तर आता आलो होतो आपण या गणपती मंदिराजवळ. एकदम शांत असं वातावरण आहे, एक छोटंसं असं गणपती मंदिर आहे इथे, आणि इथे मस्त शांत बसायला जागा देखील आहे.
हो हो, हे बघा इथे बसायला जागा आहे.
मम्मा कसं
गाडी पण येते. गाडी पण येते.
हां राहू दे.
घेऊन ये ना.
वाव यार, इकडे आपण फिशिंग करू शकतो ना बुन्ना? करूया इकडे फिशिंग. फिशिंग करायला खूप छान जागा दिसते. तर मित्रांनो मी आलो होतो इथे या मंदिराजवळ आणि अशी इकडे एक टाकी होती आणि टाकीत साप पडला आहे बघा, दिसतंय तुम्हाला? हा बिवाड म्हणजे धामण जातीचा साप आहे हा. I guess ह्याच्यावरती अडकलाय किंवा याला चढता येत नसेल असं मला वाटतं, पण तो मला वाटतं चढू शकेल. जर त्या पाईपावरनं गेलं तर चढू शकेल, पण मला असं वाटतंय की तो त्याला चढता येणार नाही.
पप्पा मला पण
तर मित्रांनो तो बघा हा धामण साप ह्याच्या आतमध्ये चाललाय. मला वाटतं हे त्याचं घर आहे आणि तो ह्याच टाकीमध्ये राहत असणार.
चप्पल बिप्पल करून.
वाव, तो त्याच्यातच गेला तो बघा. तो बघा, ते त्याचं घर आहे वाटतं, त्या घरामध्ये गेला तो. तो बघ चाललाय.
पप्पा तेंदुबाम टेनिस म्हणत
झेंडूच्या फुलाने झेंडू बाम बनतो. बुन्नूने नवीन शोध लावलाय.
नाही मी पण
बुन्नू नवीन शोध काय लावलाय तू? झेंडूच्या फुलाने झेंडू बाम बनतं.
इथे काय बाजूला बाजूला काय बघ.
असंच फिशिंग रोड आपण आता थोडासा ट्राय केला, पण तिकडे काय मला फिश मिळाली नाही. फिशिंगला खूप पेशन्स लागतात, खूप थांबावं लागतं. बघूया, ट्राय करूया बीचवर. आपण बीचवर जे लाटांवरती पण आपण फिशिंग रॉडने फिशिंग करू शकतो, तर आपण त्याने देखील प्रयत्न करणार आहोत. सो आता एक थोड्याच वेळात आता 4 वाजतील, 3:45 झालेले आहेत.
नाही.
आपण पोहोचूया बीचवरती, भोगवे बीचवरती. थोडंसं ऊन आता कमी झालेलं आहे बऱ्यापैकी. तर बुन्नूला देखील एन्जॉय करायचं आहे. बुन्नू बोलतोय चल लवकर पप्पा, चल लवकर पप्पा. मग आता निघालो आम्ही, जाऊया आता भोगवे बीचवर. सो बुन्नू आता रेडी झाला त्याच्या नवीन कॉस्ट्युमसोबत, स्विमिंग कॉस्ट्युम. आणि आता आलोय आम्ही भोगवे बीचकडे. माझा फिशिंग रॉड मी घेतला आहे, बघू असंच कॅरी केलं आहे. ॲक्च्युली मी बुन्नूसाठी आलो तिकडे. आता बुन्नू स्विमिंग करणार तर मी काय करणार बसून बसून. तर मस्त बघा, हे बघा भोगवे बीचला आला ना, इथे मस्त अशी बसायला वगैरे जागा आहे. तर तुम्ही येऊन इकडे मस्तपैकी रेस्ट करू शकता. बरेचसे लोक असे इथे मस्तपैकी रेस्ट करत बसतात. समोर हा समुद्राचं एकदम मस्त असं दर्शन दिसतं, लांब लांबपर्यंत तुम्ही बघू शकत असाल.
आणि इकडे लहान मुलांसाठी बघा घसरगुंडी. पुन्हा जातो घसरगुंडीवर खेळायला, घसरगुंडीवर खेळायला जातो. हे बघ, जातो घसरगुंडीवर खेळायला. उंच उंच मस्त माडाची झाडं, निसर्गरम्य वातावरण. तर इथे जे काही तडा आता भरती येते आणि या भरतीच्या पाण्यात इथे थोडंफार पाणी भरत आहे. त्या पाण्यात मस्त सुंदर सुंदर असे मासे दिसतात. दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. हे बघा, ठीक आहे. तर भोगवे बीचचा हा जो समुद्रकिनारा आहे ना, इथे बघा आता पर्यटन तरी पण कमी आहे. म्हणजे तुम्ही Malvan आणि तारकर्लीचा जर तुम्ही हे कराल, Malvan तारकर्लीला भरपूर गर्दी असते आणि इथे तेवढी, परंतु इथे तुम्हाला लांबवर बघा तिकडे पॅराग्लायडिंग होते आणि इकडे भरपूर सारे स्पोर्ट्स होतात, वॉटर स्पोर्ट्स होतात, परंतु इथे जास्त पर्यटन नसतं. त्यामुळे तुम्हाला हा एक चांगला ऑप्शन आहे, इथे तुम्ही येऊ शकता मुलांना घेऊन. आणि मस्त असा Beach आहे. आम्ही खूप एन्जॉय केलं इथे, बुन्नूने खूप एन्जॉय केलं. तर तुम्ही पण नक्की इकडे या आलात तर भोगवे Beach. तुम्हाला मॅपवर टाकलं तर तुम्हाला कळेल कसाल मार्गे तुम्हाला यायचं आहे. कसाल मार्गे तुम्ही आलात ना तर तिथून तुम्हाला जवळ आहे. आणि खरंच खूप शांत जागा. आणि इकडे भरपूर सारे होमस्टे आहेत. तुम्हाला ते एक हॉटेल आहे वरती, ते बघा एकदम वर दिसते, मे बी तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहीत नाही, पण समोर एक हॉटेल आहेत. असे हॉटेल आहेत जे समुद्राला फेसिंग करून आहेत, तर तिकडे तुम्हाला सोय होईल राहण्याची. आणि इकडे भरपूर सारे छोटे छोटे होमस्टे पण आहेत. सो आता आम्ही निघालो भोगवे Beach करून. थंडी वाजायला लागली आता बुन्नूला, म्हणून आम्ही निघतोय. हा बघा एक खेकडा मिळालाय मस्त पैकी, छोटूसा खेकडा, किती कलरफुल आहे बघा. आणि हा ना पाण्यात सोडला ना की लगेच मातीमध्ये जाऊन रुततो आणि लपतो. आणि याच्या अंगावर बघा हे काटे दिसतात तुम्हाला दोन्ही बाजूने, आणि हा काटा लागला मला, हा बघा इकडे, हा इकडे काटा लागला हा.
बुन्नू पाहिजे पाहिजे हातात असा पकडायचा, असा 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 हात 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 असा कर. हा, आणि उलटा उलटा ठेवतो मी तुझ्या हातात ठेवतो हात, असा कर, असा खाली कर, हा असा ठेवतो, हात नको उघडू. हे बघ, हा पकड, असा वरून पकड. हा दाखव कॅमेऱ्यात दाखव. खेकडा, ए खेकडा.
खेकडा.
बुन्नू आता ब्लॉगिंग करणार. कुठला खेकडा आहे सांग मला. सीक्रेट.
सिक्रेट.
हा आणि अरे हा घरी नेऊन भाजी करायची त्याची लगेच. सोड त्याला, उलटा करून सोड, सोड आता असंच ठेव, उलटा ठेव,
असं.
असा नाही, असा ठेवा. हा, आणि मग आता तो पळणार बघा आता, हा पळणार होता तो, तो पान रुतला बघितला, गेला लपला. त्याला काढूया बाहेर. आहे बघ कुठे दिसतोय बघ, जवळ घे माझी.
हा बघ माती काढतोय बाहेर.
हा हा बघ, हा बघ, आता इकडे आहे ना. आता ह्याला बघा, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा, आता त्याला आपण बाहेर काढूया. बघा आता जाईल बघा माती खाली, बघा आता माती खाली जाईल बघा. थांबा थांब, जाऊ दे. तव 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 तव.
काढ ना.
या खेकड्याचं तुम्हाला वैशिष्ट्य दाखवतोय बघा. हा खेकडा आहे आणि यांना हा लगेच मातीखाली जाऊन लपतो बघा. आता ह्याला मी साफ केलं आणि आता हा साफ करून मी ह्याला असं पकडलाय. आणि हे बघा बोल थांब, हा बघा त्याला पाण्यात सोडलं. आ बघा एकदम कॅमोफ्लॅज होऊन लपवून गेला पूर्ण. हा बघा इकडे. आणि ह्याला बघा असं बाजूने पकडलं नाही काटे लागतात त्याला ना, बाजूला काटे आहेत. हे बघा हे काटे दिसतात दोन, हे दोन काटे लागतात त्याचे.
नाही
त्याला आता आपण सोडून देऊया.
पुढे पण नाही नाही सोडायचं त्याला.
तो अजून एक पळाला तिकडून. हा बघा.
घे ना पप्पा.
चल रे बोलले खेकडे.
आता बोनूला जरा धुवून घेऊया, खूप रेती रेती झाले. बोनूला आता आता आंघोळ घालायला लागते. केसा बिसा शी रे, गाढवासारखा नुसता डुकरासारखा लोळलेला आहे बोनू. चला चल मी उचलून घेतो तुला आता. थंडी आता चल.
तर मित्रांनो, घराकडे आलो आणि घराकडे आल्यानंतर बोनूला खूप थंडी वाजत होती, कारण बऱ्यापैकी तो पाण्यात खेळला. तर घरी येऊन एक छोटीशी शेकोटी तर आम्ही केली आणि आता आम्ही रेस्ट करणार आहोत. सो हा एक आजच्या दिवसातला एक छोटा ब्लॉग होता. आम्ही भोगवे बीचला भेट दिली, तिथे आजूबाजूला आम्ही जेवण केलं, मस्तपैकी फिरलो. सो हा एक छोटासा ब्लॉग आमचा हा Kokan दौरा तुमच्यापर्यंत शेअर केला. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
हे हळू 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 हळू. हां, आणि ते घे, ते शेंगदाण्याचे बघ, ते उरलेले आहेत ते सुके सुके. हां ये घेऊन.
शेंगदाणे.
हां दे दे, टाक ना याच्यात. हां टाक ना त्याच्यात, टाकून दे.
टॉवेल आताच ठेवलाय आणि फेस वॉश पण आताच ठेवलाय.
हां अजून टाक, अजून टाक. हां टाकून दे, बस झाले बस झाले.
इथे लावायला पाहिजे, मस्त आलं असतं. ऐकलं का?